Hello everyone, MAHATRANSCO A E related जे डाऊट पडलेले आहे तुम्हाला किंवा तुम्हाला ते प्रश्न पडत आहे की कधी होणार एक्झाम, हा क्वेश्चन तर सगळ्यांनाच आहे की कधी होणार एक्झाम. तर त्यानंतर आहे एक्झाम पोस्टपोन झाल्यावर स्ट्रॅटेजी तुम्ही कशी बनवायला पाहिजे, किंवा भरपूर स्टुडंटच्या की मॅडम तुम्ही कशी स्ट्रॅटेजी बनवली होती जेणेकरून एक्झाम क्रॅक झाली पाहिजे आणि रिव्हिजन कशी असायला पाहिजे, रिव्हिजन कशी करायला पाहिजे, हेही डाऊट्स आहे. आणि कॉमन ज्या काही स्टुडंट मिस्टेक करतात त्या जनरली एक्झाम झाल्यावर त्यांना ते कळतं की ह्या आपल्या मिस्टेक झाल्या आहे. तर एक्झामच्या आधीच जेव्हा तुमच्याकडे आता वेळ आहे सफिशियंट, तर त्यावेळेस तुम्हाला तुमच्या मिस्टेक समजल्या पाहिजे. त्या मिस्टेकवरही आज मी बोलणार आहे तुमच्यासोबत. तर ए वन बाय वन एक एक क्वेश्चनचा तुमचा आन्सर मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर व्हिडिओ व्यवस्थित प्रॉपर बघा आणि जसं जसं सांगितलं जात आहे तसं तसं इम्प्लिमेंट करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या एक्झाममध्ये याचा खूप बेनिफिट होईल. ठीक आहे, सगळ्यात पहिला क्वेश्चन जो पडला आहे, कधी होणार एक्झाम. तर कोणी म्हणतंय जूनमध्ये होणार एक्झाम, कोणी म्हणतंय जुलैमध्ये होणार एक्झाम, कोणी काही म्हणते तर कोणी काही म्हणते. अशा सिच्युएशनमध्ये कधी होणार एक्झाम हा प्रश्न पडलेला आहे तुम्हाला. ॲज अ स्टुडंट म्हणून तुम्ही जर तुम्हाला हा प्रश्न पडला आहे की कधी होणार एक्झाम, तर ऑफिशियली सध्याच्या सिच्युएशनमध्ये आपल्याला काहीही माहीत नाही आहे की कधी होणार एक्झाम. त्यामुळे तुम्ही म्हणजे जूनमध्ये होणार का, जुलैमध्ये होणार का, मेमध्ये होणार का, एप्रिल तर पूर्णपणे गेलाच आहे आता. तर आता तुम्हाला मे, जून, जुलै समोरचे प्रश्न पडत आहे की कधी होणार एक्झाम. तुम्हाला एक्झॅक्ट तुम्हाला ठीक आहे, आपल्याला जर एक्सपेक्टेड एक्झाम डेट जरी माहिती असली तरी आपण एक्झॅक्ट प्लॅनिंग करू शकतो प्रॉपर वेने. अशा हिशोबाने तुम्हाला एक्सपेक्टेड एक्झाम डेट माहिती असणं गरजेचं आहे. पण सध्याच्या सिच्युएशनला कोणतीही एक्सपेक्टेड एक्झाम डेट किंवा रिअल एक्झाम डेट आपल्याला ऑफिशियली माहीत नाही आहे आणि तशीही माहिती नाही आहे. त्यामुळे एक्झाम डेट समोर नाही आहे, पण एक्झाम आपल्याला कधी होणार आहे आपल्याला ऑफिशियली वीस दिवसाच्या आधी ते कळवतात, वीस ते पंधरा, पंधरा ते वीस दिवसाच्या आधी किंवा एखाद्या वेळेस दहा दिवसाच्या आधी सुद्धा कळवतात. त्यामुळे कोणतीही सिच्युएशन आपल्यासमोर आली की आपल्याला वीस दिवसाच्या आधी कळवलं किंवा एका पंधरा दिवसाच्या आधी कळवलं, दहा दिवसाच्या आधी कळवलं, तरी आपण त्या सिच्युएशनला रेडी असायला पाहिजे. त्यामुळे हा या क्वेश्चनचाच विचार कधी होणार एक्झाम, कधी होणार एक्झाम या क्वेश्चनचा विचार न करता माझा सिलेबस कंप्लीट झाला का, माझी प्रॉपर रिव्हिजन झाली का, मी प्रॉपर टेस्ट सिरीज सॉल्व्ह केली का, मला जे जे डाऊट होते किंवा मला जे जे फॉर्म्युल्यामध्ये प्रॉब्लेम्स होते, काही लर्न नव्हते नव्हते होत गोष्टी, ते माझं लर्न झालं आहे का, मी पूर्णपणे हंड्रेड पर्सेंट एक्झामसाठी रेडी झालो आहे का, झाली आहे का, हे क्वेश्चन तुम्हाला पडले पाहिजे, जेणेकरून हा क्वेश्चन तुम्हाला पडणार नाही आणि हा क्वेश्चन पडून तुम्हाला या क्वेश्चनचा आन्सर भेटणारच नाही आहे. जेणेकरून या क्वेश्चनचा आन्सर देणं हे पूर्णपणे महाट्रान्सकोची रिस्पॉन्सिबिलिटी आहे. तुम्हाला या क्वेश्चन एक्झाम कधी होणार, एक्झाम कधी कंडक्ट करण्यात येणार आहे, टायमिंग काय आहे, डेट काय आहे, हे सगळं महाट्रान्सको सांगणार आहे, जे की त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर येईलच आणि आल्यावर तुम्हाला मी अपडेट देतच असते. त्यामुळे त्या क्वेश्चनचं, ज्या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही डिसाईड करू शकत नाही किंवा तुम्ही विचार करूनही तुम्हाला भेटणार नाही आहे, तो क्वेश्चन तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला विचारूच नका.
ज्या वेळेस किंवा एक्झाम घेतला जाईल, एक्झाम खूप काही डिले होणार, खूप जास्त काही डिले होणार नाही. त्यामुळे तुम्ही निगेटिव्ह झोनमध्ये जाऊ नका, कधी होणार एक्झाम. काही काही स्टुडंट आहेत की त्यांचं म्हणजे एज वगैरे आहे, बाबा वाटतंय की आता आपल्याकडे म्हणजे आपण आपलं एक एज आहे की आपण लवकर एक्झाम जाऊन लवकर क्रॅक व्हायला पाहिजे. फ्रेश स्टुडंटला नाही तसं प्रेशर, पण काही ज्यांचे दोन तीन म्हणजे आधी त्यांनी एक्झाम दिलाय, महाजनको दिलाय, महाट्रान्सको दिलाय, पण नाही झालं काही सिच्युएशनमुळे, त्यांना स्ट्रेस फील होणं नॉर्मल आहे. पण त्या स्ट्रेससोबत तुम्ही कसं डील करायचं, तुम्हाला मेंटली तुम्ही कसं स्टेबल राहायचं हे जास्त इम्पॉर्टंट आहे. तुमच्याकडे जो काही टाईम आहे त्या टाईमला तुम्ही प्रॉपरली कसं युटिलाइज करता हे तुमच्या हातात आहे. ठीक आहे. आता त्या एक्झाम कधी होणार ह्या क्वेश्चनचा आन्सर तुम्हाला ऑलरेडी दिलंय मी की तुम्हाला सध्या कोणतीही एक्झाम डेट आपल्यासमोर नाही आहे, त्यानुसारच तुम्हाला प्लॅनिंग करायचं आहे. एक्झाम डेट समोर नसताना कसं करायचं अभ्यासाचं नियोजन. आता हा क्वेश्चन सगळ्यात आधी तुम्हाला फॉर एक्झाम्पल म्हणून सांगते, करोनाची सिच्युएशन जेव्हा होती तेव्हा समोर काहीही माहीत नव्हतं की नोटिफिकेशन ॲडव्हर्टाइजमेंट येणार आहे की नाही आहे, पेपर म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट कधी येणार, करोनाचा पिरियड संपणार आहे की नाही आहे, करोना किती दिवस चालू राहणार, हे नो वन नोज, कोणालाच माहिती नव्हतं. तरीही त्याही सिच्युएशनला ज्या स्टुडंटनी अभ्यास कंटिन्यू ठेवला नाही, आज ही सिच्युएशन आहे करोनाची, ही म्हणजे लवकरच सॉल्व्ह होऊन जाईल हा प्रॉब्लेम आणि नॉर्मल सिच्युएशन येऊन ॲडव्हर्टाइजमेंट पण येईल आणि पेपर पण येईल, अशी ज्यांची मानसिकता होती, ज्यांनी कोरोनाच्या फेजमध्ये पण अभ्यास कंटिन्यू ठेवला, त्या सगळ्या स्टुडंटचं आतापर्यंत मोस्ट ऑफ the माझ्या ओळखीतले की जेवढे मी ओळखते ते सगळ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे ज्यावेळेस तुम्हाला तुमच्यासमोर पूर्णपणे अंधार असतो त्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही वन बाय वन एक एक स्टेप घेत जाता, त्यावेळेस तुम्ही प्रॉपरली स्वतःला म्हणजे प्रिपेअर केलेलं असते. कोणतीही सिच्युएशन तुमच्यासमोर आली तरी तुम्ही त्याला डील करणार आहात, ते पण प्रॉपर वेने. त्यामुळे तुम्हाला तेच एक्झाम्पल करोनाचं यासाठी सांगितलं की तो असा काळ होता की सगळ्यांसाठी म्हणजे असं नव्हतं की आपल्याला काही माहिती आहे आधीच का आधी अशी सिच्युएशन आलेली आहे, सगळ्यांसाठी न्यू होतं आणि कधी संपणार काय होणार हे कोणालाच माहिती नव्हतं, सगळेच टेन्शनमध्ये होते. पण त्याही फेजमध्ये स्वतःला प्रॉपरली म्हणजे सांगणं की ठीक आहे हाही फेज निघून जाईल. तसं मी तुम्हाला आता तेच सांगते की त्या एक्झाम्पलवरून तुम्ही आता तसं तुमच्या सिच्युएशन काहीच नाही आहे, फक्त तुम ॲडव्हर्टाइजमेंट पण आलेली आहे, फॉर्म पण फिलअप झालेला आहे, सगळं झालेलं आहे, फक्त एक्झाम बाकी आहे. म्हणजे तुमच्यासमोर तेवढा निगेटिव्ह फेज नाही जेवढा त्या कोरोनाच्या फेजमध्ये ज्या ज्या स्टुडंटवर होता की बाबा एक्झामच नाही आहे आणि समोर कोरोना संपणार की नाही संपणार हे कोणालाच माहिती नाही आहे. त्याही सिच्युएशनमध्ये त्यांनी स्वतःला स्टेबल ठेवलं, अभ्यास कंटिन्यू ठेवला, स्वतःला एक एक दिवस one by one one by one improve करत गेले. तर तसंच तुम्हालाही करायचं आहे. आता तुमच्यासमोर खूप चांगली सिच्युएशन आहे, फक्त तुमची एक्झाम बाकी आहे, बाकी काहीच नाही, फक्त आणि फक्त एक्झामच बाकी आहे. तर तुम्हाला असं टेन्शन नाही की बाबा नोटिफिकेशन येईल का नाही, पेपर कधी होईल, एक्झाम फॉर्म कधी भरू आपण, तसं काहीच नाही आहे, सगळं झालेलं आहे, फक्त आणि फक्त एक्झाम बाकी आहे. आता या सिच्युएशनमध्ये जेव्हा आपल्यासमोर म्हणजे एक्झाम डेट नाही आहे, फक्त एक छोटासा प्रॉब्लेम आहे की एक्झाम डेट नाही आहे, पण एक्झाम डेट एक्झाम कधी कंडक्ट करायचं हे महाट्रान्सकोचं काम आहे, ते त्यांचं प्रॉपर वेने करतील. तुम्ही त्याचा विचार करू नका. तुमचं तुम्ही फक्त एकाच गोष्टीचा विचार करा, ते म्हणजे की कसं तुम्ही तुम्हाला हंड्रेड पर्सेंट रेडी करणार आहे पेपरसाठी. पेपरमध्ये काही विचारलं तरी तुमच्याकडे आन्सर असायला पाहिजे.
तर अभ्यासाचं नियोजन करताना काय होतं की जनरली आधी स्टुडंटचा टेन आवर्स अभ्यास होत होता किंवा ज्यांचं इलेव्हन आवर ट्वेल्व आवर ज्यांचं जशी कॅपॅसिटीनुसार आठ आठ तास दहा तास अकरा तास ते आधी करायचे. पण आताची सध्या निगेटिव्ह फेजमुळे त्यांचा अभ्यास पाच तासावर आलेला आहे किंवा त्यापेक्षा कमी किंवा ते करतच नाही एक्झाम, अशी सिच्युएशन आलेली आहे. तर असं जर तुम्ही करत राहिले, असं जर तुम्ही करत राहिले, वन एक एक दिवस एक एक दिवस तुमचा निघत जाईल आणि त्यानंतर तुमच्याकडे मग एक्झामचं नोटिफिकेशन आलं की हां या या दिवशी एक्झाम आहे, मग शेवटचे उरतात वीस डेज किंवा पंधरा डेज, जे काही त्यांची किती दिवसाच्या आधी ते सांगतात त्यांच्यावर डिपेंड करते ते. आणि त्या दिवसात मग तुमचा उठतो गोंधळ, आता मी काय करू. त्या सिच्युएशन मग मध्ये तुम्हाला गोंधळ उठल्यानंतर ते तुम्ही केलेलं असते तेही तुमच्या लक्षात राहत नाही. त्यामुळे असं बिलकुल करू नका. जे तुम्ही आधी तुम्ही दहा तास अभ्यास करत असणार, व्यवस्थित प्रॉपर मॅनेज करून आठ तास करत असणार, नऊ तास करत असणार, ते तुम्ही आताही तुमचं तेवढाच तास व्हायला पाहिजे. तुम्ही विचार करूच नका एक्झाम कधी होईल, तुम्ही फक्त हाच विचार करा स्वतःला तुम्ही one by one one by one एक एक दिवस जात आहे, तुम्ही एक एक दिवस प्रत्येक दिवशी काय नवीन शिकताय, प्रत्येक दिवशी तुम्हाला काय समजतंय की नाही मी अशा प्रकारे इम्प्रूव्हमेंट केलाय स्वतःमध्ये. प्रत्येक दिवशी इम्प्रूव्हमेंट करावंच लागेल, तेव्हाच आपल्याला एक्झाममध्ये आउटपुट भेटेल. ही जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे खरंच खूप मोठी आहे आणि खूप चांगला चान्स आहे. हा जर तुम्ही मिस केला तर तुम्हाला समोर त्या गोष्टीचा खूप पस्तावा होईल की बाबा मी एवढा चांगला चान्स होता माझ्याकडे, सगळं होतं तरी मी म्हणजे माझ्याकडून मिस झालं. त्यामुळे प्रत्येक दिवशी स्वतःला हेच सांगा की हा चान्स परत भेटणार नाही आहे आणि आज जो चान्स भेटला त्याचा मला वन बाय वन प्रत्येक दिवशीचा प्रत्येक मिनिट प्रत्येक तास प्रॉपर जर मी युटिलाइज केला तर त्याचं माझं आउटपुट एक्झाममध्ये भेटणार आहे आणि जो चान्स भेटला होता त्याचं मी म्हणजे सोनं करणारच आहे, करणारच आहे, अशी सिच्युएशन तुमच्या मनात असायला पाहिजे. तर प्रत्येक दिवशी आता काय करायचं, तुम्ही काय करता की ठीक आहे आता आपण एका महिन्याचं नियोजन केलं, वन मंथचं नियोजन केलं काहीतरी, वन मंथमध्ये मला माझ्या अभ्यास, आता प्रत्येकाचं प्रत्येक स्टुडंटचं सिच्युएशन मला माहिती नाही आहे. काही स्टुडंट या कॅटेगरीचे असतील ज्यांचा पूर्ण अभ्यास झालेला आहे, रिव्हिजन झालेली आहे, टेस्ट सिरीज झाली आहे, सगळं झालं आहे, ते फक्त वेट करताय. पण त्याही सिच्युएशनमध्ये तुम्ही जर डेली रिव्हिजन चालू ठेवली नाही, डेली शिकत राहिले नाही, डेली रिव्हिजन जर केली नाही तर तुम्ही बॅकवर्ड येणार आहे, तुम्ही बॅकला येणार आहे. तुमच्या समोर जर काही स्टुडंट आहे ज्यांची रिव्हिजन बाकी आहे किंवा ज्यांचं टेस्ट सिरीज सॉल्व्ह करणं बाकी आहे किंवा ज्यांची काही, काही कन्सेप्ट आहे जे क्लिअर करायचे बाकी आहे, ते जर त्यांनी जर कंटिन्यू ठेवला तर ते तुमच्या समोर जाऊ शकतात, हे विचार करा. त्यामुळे ज्यांचा पूर्णपणे सगळं तुम्हाला असं वाटतं तुम्ही हंड्रेड पर्सेंट रेडी आहे तरी तुम्हाला डेली रिव्हिजन करतच राहावी लागेल. आणि काही स्टुडंट असेही असू शकतात की ज्यांचा काहीतरी बाबा एटी पर्सेंट अभ्यास झालेला आहे, ट्वेंटी पर्सेंट बाकी आहे, तेही आता तुमच्याकडे टाईम आहे, तुम्ही जर विचार केला तर अजूनही तुम्ही तुमचा ट्वेंटी पर्सेंट राहिलेला, थर्टी पर्सेंट राहिलेला प्रॉपरली कंप्लीट करू शकता. पण आता करताना काय करायचं, वन मंथचे रिव्हिजन, तुम्ही जर वन मंथचा प्लॅन बनवला, सपोज आता आपण विचार करू की तुम्ही काय केलंय, वन मंथचा प्लॅन बनवलेला आहे.
तो कसा बनवायचा ते प्रॉपरली म्हणजे लक्ष ठेवा, अशा प्रकारेच तुम्ही बनवा, म्हणजे जेणेकरून तुमच्या अकॉर्डिंग बनवा, पण हे पॉईंट त्याच्यामध्ये तुम्ही मेन्शन केलेले असले पाहिजे, जेणेकरून तुम्ही निगेटिव्ह झोनमध्ये जाणार नाही, डिमोटिवेट होणार नाही, तुम्हाला हा प्रश्न पडणार नाही एक्झाम कधी होणार, तुम्हाला हाच प्रश्न पडणार पडायला पाहिजे की मी प्रत्येक दिवशी कसं स्वतःला इम्प्रूव्हमेंट करू. ठीक आहे, आता थर्टी डेज आहे समोर, आपण तुम्ही जर विचार केला सध्या तुमच्याजवळ एक्झाम डेट आहेच नाही आहे. ठीक आहे, एप्रिल पूर्णपणे गेलेला आहे. आता आप-, एक मे, वन मे पासून महिन्याच्या शेवटच्या दिवसापर्यंत जे काही तुम्ही वन मंथचं तुम्ही थर्टी डेजचा आपण जर विचार करू, थर्टी डेजचं तुम्ही सपोज हे thirty one days, thirty one डेजचं तुम्ही थर्टी डेजचं एका तारखेपासून जर विचार केला थर्टी किंवा थर्टी वन डेजचं तुम्ही प्लॅनिंग करत आहे वन मंथचं. ठीक आहे, तर वन मंथचं प्लॅनिंग करतानाही तुम्ही त्याच्यामध्ये दोन पार्ट करा, फिफ्टीन डेजचं आणि फिफ्टीन डेजचं. हे पार्ट वनमध्ये प्लॅनिंग करा आणि हे पार्ट टूमध्ये प्लॅनिंग करा. जेव्हा तुम्ही पंधरा दिवसाचं पहिले प्लॅनिंग करून घ्या, तुम्ही कसं कसं तुमचा म्हणजे जेवढं काही आता प्रत्येक स्टुडंटचं वेगवेगळं आहे, काय काय बाकी आहे त्यांचं त्यांनाच माहिती आहे, मला प्रॉपरली त्यांचं माहिती नाही, त्यामुळे मी ते एवढं डिटेलमध्ये सांगत नाही, पण तुम्ही तुमचं डिटेलमध्ये करा नियोजन. एक पेपर घ्या चांगला ब्लँक छानपैकी पे पेन घ्या आणि प्रॉपर डिव्हिजन प्रॉपर तुमचा आधी प्लॅन बनवा, जसा तुम्ही प्लॅन बनवणार तसं तुम्ही त्याला एक्झिक्यूट करा. तीस दिवसामध्ये पंधरा पंधरा दिवसाचं तुम्ही प्लॅनिंग करा. या तीस दिवसामध्ये एक्झाम डेट आली तरीही तुम्हाला काहीच प्रॉब्लेम नसायला पाहिजे, असं प्लॅनिंग असायला पाहिजे, म्हणजे सेफ झोनमध्ये. आता पंधरा, त्यासाठीच मी पंधरा पंधरा दिवसात तुम्हाला प्लॅनिंग करायला आधीच सांगितलं की पंधरा पंधरा दिवसाचं यासाठी करायचं की एक्झाम डेट कधी आली, कधी येऊ एक्झाम डेट, काहीच टेन्शन नाही. आता पहिल्या फेजमध्ये जेव्हा तुम्ही पंधरा दिवसाचं प्लॅनिंग करता, कमी दिवस आहेत ना पंधरा दिवस तीस दिवसापेक्षा, तेव्हा काय होतं की आपल्याला असं फील होते, आपण आपल्या माइंडला कमांड देतो नाही आता एक्झाम लवकरच आहे. पंधरा दिवसाचं प्लॅनिंग म्हणजे पंधरा दिव-, कमी दिवस आहे, तेव्हा म्हणजे ऑटोमॅटिकली तो माइंड तसाच प्रकारे सेट होऊन जातो की कमी दिवस आहे माझ्याकडे, मला प्रत्येक दिवस खूप प्रॉपरली युटिलाइज करायचा आहे, जेणेकरून एक्झाममध्ये आउटपुट भेटायलाच पाहिजे. तर आणि तुम्ही जेव्हा खूप जास्त तुमच्याकडे प्लॅनिंगच नसते, तुम्ही प्लॅनच नाही केलाय, आज प्लॅनिंगच काही केलं नाही, प्लॅनिंग प्लॅन काही बनवलाच नाही आहे, मग दिवस येत आहे, समजा एक तारीख आहे एक मेची, आता काय करू, सकाळी मोबाईल बघितला, एक्झाम डेटबद्दल काहीच नाही आहे, यू टेलिग्रामला काही वेगळंच काही बोललं जात आहे, दुसऱ्या ठिकाणी कुठं व्हॉट्सअप व्हॉट्सअपला काही वेगळं बोललं जात आहे, एक्झाम होणार की नाही ते टेन्शन, निगेटिव्ह झोनमध्ये डिमोटिवेटचा फेज आला की झालं तो दिवस पूर्ण वाया जा गेला, झालं. परत दोन मे, दोन मे आला, परत तेच थोडा अभ्यास केला, मोबाईल पाहिला, एक्झाम डेट नाही आहे, मग काय जाऊ द्या आता कधी होणार एक्झाम, काय होणार काहीच माहीत नाही, एक्झाम आली की अभ्यास करू, तसा तर अभ्यास झालेलाच आहे पूर्ण, फक्त रिव्हिजन तर बाकी आहे, एक्झाम आली की करू, गेला तोही दिवस. काय केला, एक तारीखी गेली, दोन तारीखी गेली, वेस्ट गेलं तुमचं. जोपर्यंत तुम्ही प्लॅनिंग करणार नाही प्रॉपर तोपर्यंत तुम्ही त्याला एक्झिक्यूट करणार नाही, आणि जोपर्यंत एक्झिक्यूट करणार नाही तोपर्यंत तुमचा प्रॉपर एक एक दिवस तुमचा अभ्यासात जाणार नाही, तो तुम्ही तुम्ही वेस्ट करताय टाइम, कुठेही सोशल मीडियावर करताय, अलग वेगळ्या ठिकाणी करताय, ते तुमचं तुम्हाला माहिती आहे. ठीक आहे, त्यामुळे प्लॅनिंग बनवताना पंधरा दिवसाचा आधी प्लॅनिंग बनवा, तुमचा जो जो अभ्यास बाकी आहे त्या प्रकारे. आता काही स्टुडंटचं मी जसं तुम्हाला सांगितलं की काही स्टुडंट असे असू शकतात त्यांचं ट्वेंटी थर्टी पर्सेंट अभ्यास बाकी आहे, काही असे असू शकतात त्यांचं रिव्हिजन बाकी आहे. तर सगळ्यात पहिले तुम्ही सकाळी जर सात वाजता अभ्यासाला बसत असणार तर सात ते जे काही तुम्ही जेवढा वेळ तुमचं प्लॅनिंगनुसार तुम्ही प्लॅनिंग करू शकता, असं काही नाही हे दहा तुम्ही अकराही करू शकता, नऊही करू शकता, ज्यांची जशी बसण्याची कॅपॅसिटी आहे त्या अकॉर्डिंग. सात ते दहामध्ये सपोज तुम्ही काय केलं, जनरली रिव्हिजन खूप जास्त इम्पॉर्टंट असते अशा फेजमध्ये, तर रिव्हिजन केली सपोज तुम्ही कोणताही सब्जेक्ट घ्या, पॉवर सिस्टम घ्या, मशीन घ्या, नेटवर्क घ्या, प्रत्येक सब्जेक्टची वन बाय वन करायची आहे. रिव्हिजन केली सात ते दहामध्ये, दहा ते अकरा तुम्ही समोर गॅप घेतला, अकरा ते एकमध्ये किंवा दोनमध्ये तुम्ही जे काही आहे त्यानंतरच्या फेजमध्ये काय केलं, आता तुम्हाला असं वाटतंय की माझा ट्वेंटी थर्टी पर्सेंट अभ्यास बाकी आहे, तर तुम्ही न्यू पोर्शन या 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 दोन तासामध्ये तुम्ही न्यू पोर्शन करा की जो माझा बाकी आहे आणि मला माहिती आहे की मला या टाईममध्ये तो कव्हर करून घ्यायचा आहे, तो तुम्ही न्यू पोर्शन केला. परत एक ते दोनमध्ये तुम्ही गॅप सपोज ब्रेक घेतला, दोन वाजता अभ्यासाला बसले, दोन वाजता बसल्यानंतर दोन ते पाचमध्ये तुम्ही रिव्ही एम सी क्यू प्रॅक्टिस केली, रिव्हिजनसोबतच एम सी क्यू प्रॅक्टिस तेवढीच इम्पॉर्टंट आहे, एम सी क्यू प्रॅक्टिस केली. त्यानंतर मग तुम्ही पाच ते सहा सपोज ब्रेक केला, सहा वाजता जर तुम्ही अभ्यासाला बसले, सहा ते आठमध्ये तुम्ही काय केलं, नॉन टेक्स्ट रिव्हिजन प्रॅक्टिस के रिझनिंगची प्रॅक्टिस केली, ॲप्टिट्यूडची प्रॅक्टिस केली, हे करू शकता. असंही तुम्ही केलं तरी तुमचा भरपूर चांगल्या प्रकारे अभ्यास होतो. जर तुम्ही असं प्लॅन केलेला आहे की नाही मला आज असं असं करायचं आहे, हा प्लॅन तुम्ही पंधरा दिवसाचा प्रॉपर बनवून घ्या. नंतर वन बाय वन ज्या दिव दुसऱ्या दिवशी, आता सपोज एक तारीख आहे, आजची एक मे आहे, तर एक मेच्या रात्री झोपायच्या आधी तुम्ही दुसऱ्या दिवशी तुम्हाला काय काय करायचं तुम्ही एका कागदावर लिहून घ्या, दुसऱ्या दिवशी तसंच तुम्ही एक्झिक्यूट करा. तुमचे इकडे तिकडे हो झालं तरी चालेल, तुम्ही आधी रिव्हिजन केली, न्यू पोर्शन केल्यानंतर रिव्हिजन केली, असं केलं तर चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही, तुम्ही त्या टाईमला यूज करत आहात. पण ज्या फेजला तुम्ही सात ते दहामध्ये बोलले की रिव्हिजन करणार आहे आणि सात ते दहा तुम्ही झोपून राहिले किंवा काही दुसरं दुसऱ्याच ठिकाणी गेले, कुठं कार्यक्रमाला गेले, कुठं काही केलं, त्यामुळे मग तुम्ही ते प्लॅन, तुम्ही जो प्लॅन केला तुम्ही एक्झिक्यूट केला नाही याचा अर्थ. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर एक्झिक्युशन करा, असं तुम्ही प्लॅनिंग बनवा प्रत्येक दिवसाचं, पंधरा दिवसाचं तुमचं जसं जसं राहिलं आहे. काहींची रिव्हिजन बाकी आहे, त्यांनी या, या काही सब्जेक्ट आहे फ्रेश, त्यांची रिव्हिजन बिलकुल काही झालीच नाही, त्या न्यू पोर्शन झालेला आहे, त्यांनी या फेजमध्ये न्यू पोर्शन न घेता रिव्हिजन घ्या. जसं तुमचं पोर्शन बाकी आहे, रिव्हिजन बाकी आहे, टेस्ट सिरीज बाकी आहे, त्या अकॉर्डिंग तुम्ही तुमचं प्लॅनिंग बनवा अशा प्रकारे. पण त्या फेजमध्ये तुमचं जुनं जे झालेलं आहे, रिव्हिजन असो, एम सी क्यू प्रॅक्टिस असो, ते तुम्हाला कन्सिस्टंट ठेवायचंच आहे. कोणत्याही प्रिपरेशनमध्ये कन्सिस्टन्सी खूप जास्त इम्पॉर्टंट असते. त्या कन्सिस्टन्सी म्हणजे तुम्ही जे काही आजपर्यंत केलं त्याची revision, M C Q practice, main आपल्या एक्झाममध्ये एम सी क्यू येतात, तर तुम्ही थेरी जे रिव्हिजन झाल्यानंतर त्या म्हणजे त्याचा इम्प्लिमेंट करतोय आपण एम सी क्यू प्रॅक्टिस करून. तर अशा प्रकारे तुमचं तुम्ही प्लॅनिंग करा, जेणेकरून तुम्हाला तुमच्या डोक्यात येणारच नाही एक्झाम कधी होणार. तुम्हाला फक्त एवढंच समजेल की मला हां असं असं मला प्रत आजचा दिवस होता, अशा असं मी हे हे पोर्शन केला आहे आज आणि अशी अशी प्रॅक्टिस केला, प्रॉपरली युटिलाइज केला आहे. अशा प्रकारे तुमचं प्लॅनिंग तुम्ही प्रत्येकाचं वेगवेगळं असणार, ते तुम्ही बनवा आणि तसं तसं एक्झिक्यूट करा. तर एक्झाम पोस्टपोन झाल्यावर मी कशी बनवायची स्ट्रॅटेजी, या क्वेश्चनचा आन्सर तुम्ही याच्या आधल्याच क्वेश्चनमध्ये देऊन दिलं की तुम्ही तीस दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये पंधरा पंधरा दिवसांचं प्लॅनिंग बनवा आणि तुमच्या तुमचा अभ्यास जसा जसा बाकी आहे त्यानुसार तुम्ही प्रॅक्टिस करू शकता, अभ्यासाचं प्लॅनिंग करू शकता. पंधरा पंधरा दिवसात जेव्हा तुम्ही प्लॅनिंग बनवता, आता जसं तुम्हाला पंधरा दिवसामध्ये म्हणलं, इन केस पंधरा दिवसाचा शेवटचा दिवस आहे फिफ्टीन डे, आणि त्या दिवशी तुम्हाला समजलं की एक्झाम ची डेट आलेली आहे. समोरच्या पंधरा दिवसात आपली पंधरा दिवसानंतर आपली एक्झाम आहे. आता या पोर्शनमध्ये तुम्ही काय करत होते, तुम्ही बरोबर तुमचं जे ओल्ड पोर्शन होता त्याला रिव्हिजन करत होते, एम सी क्यू प्रॅक्टिस पण तुमची चालू होती, तुमचा न्यू पोर्शन जो बाकी होता तोही तुमचा चालू होता, टेस्ट सिरीज जे काही आहे तुम्ही जसं प्लॅन केलेलं होतं एखादी टेस्ट सिरीज द्यायची, दोन द्यायची, त्यानुसार तुमचं तेही चालू होतं, रिव्हि नॉन टेकची प्रॅक्टिस तेही चालू होती. मग एक्झाम डेट आल्यावर तुम्हाला काय टेन्शन आहे? काहीच नाही ना, तुमचं ऑलरेडी प्लॅन चालू होतं. जो तुम्ही न्यू पोर्शन करता आहे किंवा एखादा काही पोर्शन तुमचा बाकी आहे तर तुम्ही म्हणजे प्रायोरिटीनुसार करा की कसं असते, पॉवर सिस्टीम, मशीन नेटवर्क हे तीन सब्जेक्ट स्ट्रॉंगली एक्झाममध्ये विचारले जातात. तर हेच पोर्शन सपोज यातला काही पोर्शन तुमचा बाकी आहे एखादा टॉपिक करायचा तर तुम्ही त्या प्रायोरिटीनुसारच करा. आणि जर हे तीन पोर्शन तर सगळं स्ट्रॉंगपर्यंत झालं आहे, बाकी दुसरे सब्जेक्ट आहे जसे की बेसिक इलेक्ट्रॉनिक्स आहे, मेजरमेंट आहे, आता कंट्रोल सिस्टीम आहे, काही काही विचार करते त्यांचा कंट्रोल, सपोज जर मेजरमेंटचा काही पोर्शन बाकी आहे आणि सिग्नलचा काही पोर्शन बाकी आहे, मेजरमेंटचा काही पोर्शन बाकी आहे, मेजरमेंट आहे आणि सिग्नल अँड सिस्टीम आहे, तर मेजरमेंटचा काही पोर्शन बाकी आहे, सिग्नलचा काही बाकी आहे, तुम्ही कोणता करायला पाहिजे आधी? मेजरमेंट करायला पाहिजे आधी. सिग्नल राहू द्या सध्या मागे, सिग्नलचा एखादा क्वेश्चन आला तर आला किंवा येतही नाही, असा सब्जेक्ट आहे हा. पण मेजरमेंटचे आलं तर एक दोन दोन तीन पण क्वेश्चन येऊ शकतात, चार पाच पण येऊ शकतात, असा हा सब्जेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही तुम्हाला प्रायोरिटी समजली पाहिजे. प्रायोरिटी समजण्यासाठी यावर भरपूर आधी व्हिडिओ घेतलेले आहे, तुम्ही प्रॉपरली व्हिडिओज बघा. एखाद्या वेळेस तुम्हाला सपोज तुम्ही आता एम सी क्यू प्रॅक्टिस करताय, तुम्हाला बुकमधून करायचा कंटाळा आला तर तुम्ही यूट्यूबला पण करू शकता. यूट्यूबचे पण एम सी क्यू जे असतात ते फॉलो करू, आपल्या पण चॅनलवर आहे, अदर पण चॅनलवर असतील, तुम्ही जे फॉलो करणार ते करा. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तुम्ही म्हणजे तुम्हाला प्रायोरिटी समजली पाहिजे की आधी मी मेजरमेंट करायला पाहिजे, नंतर सिग्नल जेव्हा माझ्याकडे टाईम असेल तेव्हा. जे आधी मस्ट टॉपिक असतात ते तुम्ही आधी करायला पाहिजे, हे तुम्हाला या दिवसात समजायला पाहिजे. तुम्हाला सपोज तुम्ही न्यू पोर्शन करत होता, तुमचा काही बाकी होता, मेजरमेंटचा पोर्शन बाकी सगळं झालेलं आहे, सिग्नल वगैरे बाकी आहे, तुम्ही मेजरमेंट या पंधरा दिवसापर्यंत तुमचं झालं, शेवटच्या पंधरा दिवशी पंधराव्या दिवशी तुम्हाला माहिती पडलं की तुमची एक्झाम आहे, तर त्या केसमध्ये जर तुम्हाला शेवटच्या दिवशी माझी एक्झाम माहिती आहे, ठीक आहे ना, सिग्नल नाही झाला आहे माझा, बाकी माझं मेजरमेंट बाकी अदर सब्जेक्ट जे काही ते झालेले आहे, मेजरमेंटचा जो पोर्शन बाकी होता तोही माझा कव्हर झाला, मी आता प्रॉपरली एक्झामसाठी रेडीच आहे. आता शेवटचे एक्झामच्या आधी जे पंधरा दिवस आहेत ते मला प्रॉपरली प्लॅन करून म्हणजे स्वतःचा अभ्यास करायचा आहे, सिग्नल सोडून द्यायचा आता नाही झाला तर ठीक आहे, स्ट्रेस घेत बसायचं नाही की नाही माझा सिग्नल राहिला, असं करायचं नाही. तर अशा प्रकारे तुम्ही तुमचं प्रायोरिटीनुसार प्लॅनिंग बनवा आणि अभ्यास करा त्या अकॉर्डिंग. एक्झामला कमीच दिवस बाकी आहे असाच माइंडला सिग्नल द्या की नाही एक्झामला खूप काही दिवस बाकी नाही आहे, लवकरच एक्झामची डेट येणार आहे आणि एक्झाम होणार आहे. बाकी दुसरे थर्ड फॅक्टर फोर्थ फॅक्टर जे काही असणार, म्हणजे भरपूर स्टुडंट्स असं आहे की मॅडम काही स्टुडंट असे म्हणत आहे का ट्रान्सको रिवाईज होणार, वॅकन्सी रिवाईज होणार, काही म्हणताय की निवडणुका आल्या तर असं होणार, काही म्हणताय का काही आचारसंहितामुळे काही इश्यू होणार. काहीही थर्ड फॅक्टरचा काहीही इम्पॅक्ट असो तुम्ही त्याचा विचार करू नका. तुम्ही त्याचा विचार करून त्याच्यावर काहीच फरक पडणार नाही. तुम्ही फक्त आणि फक्त तुमच्या अभ्यासाचा विचार करा. तुमच्या अभ्यासाला, तुमच्या सिलेबसला तुम्ही कसं प्रॉपरली मेंटेन करू शकता, तुमच्या अभ्यासाच्या लेवलला कसं वन बाय वन इम्प्रूव्ह करू शकता, तेच तुम्ही फक्त आणि फक्त विचार करा. रिव्हिजन कशी करायला पाहिजे. आता काही स्टुडंटला डाऊट आहे की आम्ही रिव्हिजन कशी करायची आणि काही स्टुडंटला असं आहे की रिव्हिजन कशी असायला पाहिजे आपली. तर कशी करायला पाहिजे याचं म्हणजे खूप चांगलं एक्झाम्पल तुमच्याकडे मी ॲनालॉगचं पण क्रॅश कोर्स घेतलेला आहे, ॲनालॉग इलेक्ट्रॉनिक्सचा आपल्या चॅनलला अवेलेबल आहे आणि पॉवर सिस्टीमचा पण क्रॅश कोर्स अवेलेबल आहे. ठीक आहे, तर ॲनालॉग आणि पॉवर सिस्टीम, तर ॲनालॉगचा जर विचार केला आणि पॉवर सिस्टीमचा विचार केला तर दोन्ही सब्जेक्टचा क्रॅश कोर्स अवेलेबल आहे आपल्या चॅनलवर. आणि ते याच्यासाठी मी घेतलेले आहे की तुम्हाला ॲक्च्युअल अभ्यास कसा करायचा आहे समजला पाहिजे. सपोज ॲनालॉग किंवा तुम्ही कोणताही सब्जेक्ट घेतला, पॉवर सिस्टीम घेतला, त्यात मी कशा प्रकारे इन शॉर्ट वेने तुम्हाला तो सब्जेक्ट कव्हर करून दिलेला आहे जेणेकरून तुम्ही रिव्हिजन खूप प्रॉपरली करू शकता. त्यात सपोज एखादा टॉपिक आहे जो मी कव्हर केला आहे आणि तुम्हाला त्यात म्हणजे एकदम शॉर्ट की जे एकदम त्याच्यावर क्वेश्चन विचारतात म्हणजे विचारतात, एक्झाम ओरिएंटेड एक्झाम ओरिएंटेड प्रत्येक टॉपिक त्यात कव्हर आहे. तर त्या एक्झाम ओरिएंटेड टॉपिकवर ठीक आहे, तो एखादा टॉपिक आहे जसं की ट्रान्समिशन आहे, ट्रान्समिशनमधले जे जे टॉपिक ज्याच्यावर क्वेश्चन बनतो म्हणजे बनतोच असा टॉपिक त्यात आहे कव्हर केलेला, त्याच्यात कोणते फॉर्म्युले आहे, कोणते कन्सेप्ट आहे ते मी पूर्ण तुम्ही एकदा ते वाचून घ्यायचे, मग परत स्वतः न बघता ते करून बघायचे की हा मला आठवते का मी कोणते कन्सेप्ट बघितले, करोनाचा कन्सेप्ट बघितला, स्किन इफेक्ट काय असते ते बघितलं, परत आणखी कोणते इफेक्ट असतात, प्रॉक्झिमिटी इफेक्ट काय असतो, परत अंडरग्राऊंड केबलचे कन्सेप्ट काय आहे, हा मी याच्यामध्ये काय असते, low tension, high tension, super टेन्शनमध्ये किती व्होल्टेज लेवल काय असते, असं म्हणजे प्रत्येक तुम्ही स्वतःला स्वतः प्रश्न विचारताय की हा मी हा कन्सेप्ट प्रॉपरली शिकली, यात काय काय होतं, कसं कसं होतं. एखादा म्हणजे तुमची नोटबुक घ्या, पेन घ्या, लिहून बघा की हा करोनाच्या कन्सेप्टमध्ये असे असे कन्सेप्ट होते, असे असे फॉर्म्युले होते, परत स्किन इफेक्टमध्ये असं असं होतं. आता मी फक्त हे एक्झाम्पल सांगते तुम्हाला, सगळं बाकी जे मला आठवत आहे एक्झाम्पल म्हणून ते सांगते तुम्हाला. सगळा सब्जेक्ट कशा प्रकारे रिवाईज लिहून बघा ना, फॉर्म्युले कोणकोणते शिकले तुम्ही त्याच्यात, तुम्हाला कोणता टॉपिक होता, म्हणजे कोणते मिसकन्सेप्शन होतं किंवा त्याच्याबद्दल की प्रॉपर कन्सेप्ट माहीत होता पण तुम्हाला आता माहिती झाला आहे अभ्यास करून, हा असा असा कन्सेप्ट होता, यात असे असे फॉर्म्युले होते, सगळं लिहा ना one by one one by one. तुम्ही अशी रिव्हिजन करा जेणेकरून जेव्हा तुम्ही लिहून रिव्हिजन करता ना तेव्हा तुमच्या माइंडमध्ये पक्क म्हणजे एकदम पक्क होऊन जाते, तुम्हाला ते परत असं खूप काही जास्त वेळेस रेडी करायची गरज पडत नाही जेव्हा तुम्ही लिहून प्रॅक्टिस करता, रिव्हिजन करता तेव्हा. ठीक आहे, आणि जेव्हा तुम्ही लिहून रिव्हिजन करता त्यानंतरची स्टेप असते की तुम्ही म्हणजे बिना लिहिता पण जेव्हा तुमच्याकडे कॉपी नाही, पेन नाही, तरी तुम्ही माइंडच्या माइंडमध्येच म्हणजे स्वतः की हा हा कन्सेप्ट आहे, हे फॉर्म्युला आहे, स्वतःच्या मनाला स्वतः सांगता आणि म्हणजे विदाऊट कॉपी पेन पण तुम्ही रिव्हिजन करू शकता. ही पण स्टेप येते. त्या स्टेपला जेव्हा तुम्ही जाता ना तेव्हा तुमचं हंड्रेड पर्सेंट सिलेक्शन कन्फर्म असते. ठीक आहे, तर अशा प्रकारे तुम्ही जे तुमची स्टार्टिंगचं सपोज आधी काही स्टुडंटनी रिव्हिजन केली नाही, आता करायची आहे, तुमचे सब्जेक्ट वगैरे सगळं कव्हर झालं आहे, तुम्ही त्या सब्जेक्टमध्ये तुम्ही ॲनालॉग पॉवर सिस्टमचा क्रॅश कोर्स बघून घ्या, तुम्हाला कशा प्रकारे प्रत्येक कन्सेप्ट त्यात क्लिअर केलेला आहे. तसं तुमच्याकडे तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहिलेलं आहे, मशीनचे कन्सेप्ट आहे, ते तुम्ही आधी रि तुम्ही स्वतः रीड करून घ्या.
त्यानंतर कॉपी पेन घेऊन लिहून बघा, हां मी आता हे बघितलं, याचा याचा कन्सेप्ट असा असा आहे, नंतर असं असं मी शिकली, रिव्हिजन अशा अशा प्रकारे केली, सगळं लिहून बघा. लिहून बघितलं ना तर ते फॉर्म्युले असतील, काही कन्सेप्ट असतील, ते तुमच्या माइंडमध्ये सेट होऊन जातील डायरेक्ट. ठीक आहे. तर रिव्हिजन अशी करायला पाहिजे. रिव्हिजनची लेवल तुमची अशा प्रकारात जायला पाहिजे की तुम्ही कॉपी पेन घेऊन प्रॉपरली तुम्हाला प्रत्येक फॉर्म्युला आठवत आहे, प्रत्येक कन्सेप्ट आठवत आहे, प्रत्येक सब्जेक्टचं जे जे सब्जेक्ट म्हणजे मस्ट आहे की जे तुम्हाला माहीत असलंच पाहिजे, तर अशा लेवलला तुम्ही जायला पाहिजे. एक्झाम कधी होणार याचा म्हणजे विचार न करता रिव्हिजन कोणत्या लेवलला आज माझी गेलेली आहे, मला कशी रिव्हिजन करायची आहे, समोर कसं जायचं आहे, ही तुम्ही म्हणजे लक्षात ठेवा आणि त्याच्यावरच तुम्ही वर्क करा, जेणेकरून तुमचं वन बाय वन तुम्ही समोर. कॉमन मिस्टेक काय असतात, काही स्टुडंट काय करतात, टेक्निकलच आधी करून घेतो मी, टेक्निकलच आधी करून घेतो, नॉन टेक बघतच नाही. एक्झाम आली, एक्झामचं नोटिफिकेशन त्या दिवशीपासून मी नॉन टेक चालू केलं, काय सोपीच आहे रिव्हिजन आणि ॲप्टिट्यूड, असा विचार करू नका. डेली तुम्ही टेक्निकलची नॉन टेकची दोन्ही याची रिव्हिजन केलीच पाहिजे. हे तर जनरली कॉमन मिस्टेक राहतात स्टुडंटच्या. आणि दुसरं म्हणजे टाईम मॅनेजमेंट तुम्हाला जमायला पाहिजे, जेणेकरून टेस्ट देऊन तुम्हाला ते समजते. ठीक आहे. हे दोन म्हणजे जनरली कॉमन मिस्टेक स्टुडंट करतात की नॉन टेकच्याच मागं लागणार किंवा टेक्निकलच्याच मागं लागणार. तुमच्या सिलेबसमधल्या हंड्रेड पर्सेंट सिलेबसला तुम्हाला कव्हर करण्याचा म्हणजे ट्राय करायचं की जर तुम्ही हंड्रेड पर्सेंट कव्हर केलं तरच तुम्ही त्यातलं एटी पर्सेंट, तुम्ही एवढे आयडियल तर आहे नाही की हंड्रेड पर्सेंट सिलेबस कव्हर केला आणि हंड्रेड पर्सेंट सिलेबसमधलं जेवढं आलं तुम्ही हंड्रेड पर्सेंट सॉल्व करणार आहे. जेव्हा तुम्ही हंड्रेड पर्सेंट सॉल्व म्हणजे सिलेबस कव्हर करता तेव्हा तुम्ही एटी पर्सेंट क्वेश्चनचे आन्सर देऊ शकता, जे की तुम्ही जर स्ट्रॉंग अभ्यास झाला त्या केसमध्ये जर तुम्ही एटी पर्सेंटचे आन्सर्स दिले त्यातले पाच पर्सेंट सपोज तुमचे रॉंग झाले तरी सेवन्टी फाईव्ह पर्सेंटवर तुमचं सिलेक्शन होऊ शकते. अशी म्हणजे एक चांगलं हे आहे, प्लॅन आहे. तर त्यामुळे तुम्ही काय करायचं, असा विचार करायचा नाही की मी हा सब्जेक्ट सोडतो, तो सब्जेक्ट सोडतो, नाही. तुम्हाला त्यांच्या प्रायोरिटीनुसार सगळं काही करायचं आहे. एखादा सब्जेक्ट सिग्नल अँड सिस्टीम जसा काही आहे किंवा ई एम एफ टी आहे तो तुम्ही स्किप करू शकता, जी कारण तिथे क्वेश्चनची जी म्हणजे एखादा दोन क्वेश्चन विचारला जातो किंवा विचारला जात नाही तसे ते सब्जेक्ट आहे. पण नॉनटेकमध्ये मी रिझनिंगच सोडून देतो, डायरेक्ट ॲप्टिट्यूडच सोडून देतो, मराठीच नाही करणार, असं करायचं नाही. तुम्हाला मराठी पण सॉल्व करायचं आहे, ॲप्टिट्यूड पण आणि रिझनिंग पण, सगळं सॉल्व करायचं आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि अशा प्रकारे जे तुमचं अजूनही बाकी आहे आणि आणखी डिमोटिवेट बिलकुल व्हायचं नाही. जे तुमच्याकडे टाईम आहे सध्या त्याला तुम्ही अजूनही प्रॉपर वेने, तुमच्याकडे अजूनही वेळ आहे, तुम्ही खूप प्रॉपर वेने युटिलाइज करू शकता. आणि जेवढा तुमचा पोर्शन बाकी आहे, जसं आधीच्या स्लाईडला सांगितलं की कसं प्लॅनिंग करायचं प्रॉपरली, तसं प्लॅनिंग करा, नोटबुक घ्या, पेन घ्या, प्रॉपर प्लॅनिंग करा आणि त्या प्लॅनिंगला daily one by one execute करत जा. ज्या दिवशी एक्झामची डेट येईल त्या दिवशी तुम्हाला कळवण्यात येईलच, त्यामुळे त्या दिवसाचं तुम्ही आजच टेन्शन घेऊन आजचा दिवस वेस्ट करू नका. ज्या गोष्टी आपल्या हातात नसतात त्याचा आपण विचार करायचा नाही. जे तुमच्या हातात आहे, तुमच्या हातात फक्त आणि फक्त एकच गोष्ट आहे, ते म्हणजे अभ्यास करणं. आणि बाकी तुम्हाला काही पण डाऊट असला तर तुम्ही मला विचारू शकता टेलिग्रामला किंवा यूट्यूबच्या कमेंट सेक्शनलाही विचारू शकता.
आणि प्रॉपरली अभ्यास करा. पॉवर सिस्टीम आणि ॲनालॉगचा जो काही क्रॅश कोर्स झालेला आहे, काही एम सी क्यू प्रॅक्टिस केले आहे, काही स्टुडंटला डाऊट असतो की एम सी क्यू प्रॅक्टिस कशी करायची आम्हाला माहीत नाही, तर एम सी क्यूचे ऑलरेडी सेशन झालेले आहे. जे सेशन झाले आहे तुम्ही एकदा बघा ना कसे प्रकारे एम सी क्यू प्रत्येक कन्सेप्ट कसा सांगितला आहे, काही क्वेश्चन आहे कसा फॉर्म्युला युटिलाइज केला ते एम सी क्यू सॉल्व्ह करताना, तर तुम्ही तेही व्हिडिओ प्रॉपरली बघू शकता, ते बघा. आणि आणखी काही डाऊट असला तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये किंवा टेलिग्रामला विचारू शकता. त्यामुळे प्रत्येक ईच अँड एव्हरी डे तुम्ही प्रॉपरली तुमचा युटिलाइज करा. ठीक आहे, thank you, thank you so much.